नमस्कार मित्रांनो, कुंभमेळ्याच्या संदर्भात आम्हाला अनेक गोष्टी ऐकायला मिळतात आणि विशेष करून कुंभमेळा जर उत्तर प्रदेशमध्ये म्हणजे प्रयागराजला असला तर सर्वसामान्य माणसामध्ये ज्या पद्धतीच्या भावना दडून ठेवल्या गेलेल्या आहेत, ज्या पद्धतीच्या भावना पेरल्या गेलेल्या आहेत ना, त्या भावना माणसाला एक वेगळ्या आशयाकडे नेतात. आशय म्हणजे कसा की तो आशय म्हणजे माणूस एकदा भटकला की तो लवकर सापडत नाही. त्यामुळे आपल्याकडे नेहमी एक म्हण आहे, कुंभमेळ्यात पारखे झालेले भाऊ, किंवा हिंदी में म्हणतात त्याला, हिंदीत म्हणतात की कुंभमेळे में बिछडे हुए भाई. म्हणजे कुंभमेळ्यात गेलं की कुणी हरवलं तर ते लवकर सापडत नाही. परंतु सध्या ज्या पद्धतीनं योगी आदित्यनाथांनी या कुंभमेळ्याची अवस्था केली आहे ना, जो प्रशासन व्यवस्था जी दुरुस्त केली आहे ना, त्या प्रशासन व्यवस्थेमध्ये आता आम्हाला सगळं उलट ऐकायला मिळायला. आज ज्या पद्धतीनं कुंभमेळ्याची प्रचिती ही ज्या पद्धतीने आज जवळपास 40 लाखाच्या वर, 40 कोटीच्या वर लोकांनी तिथं जाऊन आपल्या स्नानाचा पुण्य कमवलं आहे, म्हणजे आपल्या जीवनातली जी आध्यात्मिक सार्थकता आहे ते मिळवण्याचा प्रयत्न केला. परंतु या आध्यात्मिक सार्थकतेसोबत जर एवढी गर्दी जमली तर अनेक प्रकारचे घटनाही तिथं घडतात. म्हणजे थोडं म्हणजे मौनी अमावस्या दिवशी जी चेंगराचेंगरी झाली किंवा पाकिटमारांची परिस्थिती असेल किंवा लुटणारीची परिस्थिती असेल, असे अनेक कंगोरे आपण आपल्या मनाला बांधतो. परंतु आता इथं उलट घडतंय, उलट. काही व्हिडिओमध्ये आपल्याला कळालं की एका बाईचे 10,000 रुपयाची गड्डी पडली होती आणि ती 10,000 रुपयाचं ते बंडल तिथल्या अलाउन्सरांनी अलाउन्स करून त्या बाईला सुखरूपपणे परत केलं. म्हणजे इतकी इमानदारी, इतकं चांगुलपणा जर त्या कुंभमेळ्यात आढळत असेल ना, तर खऱ्याच अर्थानं हे वाखाणण्याजोगं आहे. आणि तसाच प्रकार बीडमध्ये अनुभवायस मिळाला. बीडमधले काही वकील म्हणजे भागवत यादव, आमचे मित्र गणेश कारंडे, गणेश मस्के आणि त्यांची मित्रमंडळी ह्या कुंभमेळ्याच्या दर्शनासाठी किंवा या कुंभमेळ्यामध्ये स्नानाचं पुण्य कमवण्यासाठी कुंभमेळ्याला इथून बीडहून रवाना झाले होते. कुंभमेळ्यात रवाना झाल्यानंतर त्यांना ज्या पद्धतीच्या चोख व्यवस्था दिसल्या, ज्या पद्धतीची परिस्थिती अनुभवली, तर त्यांच्याही मनात एक वेगळं कुतूहल आणि वेगळ्या पद्धतीची भावना निर्माण झाली की खऱ्या अर्थानं प्रशासन या पद्धतीने सुद्धा हे होतं का? कारण की आमच्याकडे ज्या कंकालेश्वर महोत्सव किंवा खंडेश्वरीच्या यात्रेमध्ये सुद्धा आमचं म्हणजे हजाराहून जास्त संख्या नसेल किंवा 10,000च्या जवळपास संख्या असेल, पण तिथंही लोकांना घुटमळतं. पण इथं तर कोट्यावधी लोकांचा प्रवास आहे. वेगवेगळ्या पद्धतीचे सर्वसामान्य लोक, भाविक, भक्ती, काही दार्शनिक, काही अभ्यासक, यांचा सगळ्यांचा हा कुंभमेळा महाकुंभ प्रयागराजच्या त्या संगमाच्या ठिकाणी आता एकवटला आहे. परंतु हे सगळं जात असताना अचानकपणे ते भागवत यादव यांचा मोबाईल त्या ठिकाणी हरवला किंवा पडला आणि त्यांनी आशा सोडून दिली होती की आता माझा मोबाईल परत मिळेल, कारण की एवढी सगळी गर्दी पाहिल्यानंतर कोणाच्याही ध्यानीमनी येणार नाही की एखादी वस्तू गेली तर गेलीच. परंतु योगायोग मात्र असा की या कुंभमेळ्यात सुद्धा हरवलेला मोबाईल त्यांच्या हाती लागला, म्हणजे त्यांना परत मिळाला. ते खऱ्या अर्थानं स्वतःला भाग्यवंतच समजतात. म्हणजे खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीचे पुण्याचे कामं या कुंभमेळ्यात होतात त्यापेक्षा हे या पद्धतीची इमानदारी आणि या पद्धतीची सकारात्मकता जर कुंभमेळ्यात पाहायला मिळत असेल ना, खऱ्या अर्थानं या गोष्टीमध्ये आज आम्ही किती प्रगत आहोत आणि आम्ही किती चांगल्या पद्धतीचा विचार आमच्या मनात येतोय, हाच याची प्रचिती, हीच याची प्रचिती. खऱ्या अर्थानं आम्हाला आजपर्यंत शिकवलं जायचं की युरोपमध्ये गेल्यानंतर आम्हाला कसल्याही पद्धतीचा त्रास होत नाही, किंवा आम्ही स्वित्झर्लंडला गेलो किंवा मॉरिशसला गेलो तर तिथल्या लोकांच्या इमानदाऱ्या खूप चांगल्या पद्धती आहेत. परंतु खऱ्या अर्थानं जर युपी मधलं प्रशासन ज्या पद्धतीनं सुधारलं आणि युपी मधला जो विषय आज सगळ्यांच्या हाती लागायला लागलाय, तर खऱ्या अर्थानं याचं कौतुक केलंच पाहिजे. कारण की हे सगळा एवढा मोठा जनसमुदाय, जनसमुद्र नाही, हा जन महासमुद्र म्हणता येईल. यामुळं महासमुद्रात अनेक प्रकारच्या संस्कृत्या, अनेक प्रकारचे प्रांतिक विषय, अनेक प्रकारचे लोक त्या ठिकाणी येऊन आपलं स्नानाचं पुण्य, आपल्या जीवनातलं एक अभूतपूर्व क्षण अनुभवण्यासाठी त्या ठिकाणी येत आहेत. गर्दी अफाट आहे. ज्या पद्धतीनं आज मेन स्ट्रीम मीडिया या गर्दीचं चित्रण करत आहे ना, त्या गर्दीच्या चित्रणामध्येच आमच्या अंगावर काटे उभा टाकतात. पण या काट्यांमध्ये सुद्धा आनंदाचा एक वर्षाव आहे की एवढ्या सगळ्या परिस्थितीमध्ये सुद्धा ही सगळी प्रशासन व्यवस्था आणि ही सगळी कायदे सुव्यवस्था ज्या पद्धतीने चोख पद्धतीने चालू आहे, ज्या पद्धतीच्या प्रशासनिक प्रत्येक ठिकाणी मदत केंद्र उभी केलेली आहेत, ज्या पद्धतीने लोकांच्यासाठी एक ज्या पद्धतीची व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आली आहे, खऱ्या अर्थाने यालाच आपली मूळ संस्कृती म्हणावं हीच असं प्रत्येकाला वाटू लागलंय. कारण की जे प्रत्येक जण जातोय तो हौसा म्हणून जात नाही, तर सगळे भाविक म्हणून जात आहेत, श्रद्धा व्यक्त करण्यासाठी जात आहेत. कारण की हा 139 वर्षानंतर आलेला हा योग म्हणजे महाकुंभाचा. परंतु त्यामध्ये ज्या पद्धतीने एक पडलेला मोबाईल सुद्धा त्या भागवत यादवांना परत मिळतो म्हणजे ॲडव्होकेट भागवत यादवांना परत मिळतो म्हणजे ही सध्या सगळ्यात मोठी कौतुकाची गोष्ट. कारण की प्रत्येक मोबाईल हा महत्वाचा नसतो, पण त्याच्यामधला डाटा आणि त्याच्या माध्यमातून झालेले संपर्क हे खूप अनमोल असतात. किंमत नसते मोबाईलची, पण त्याच्यामध्ये जो जो साठवलेला डाटा आहे तो सहजासहजी रिट्रीट होऊ शकत नाही. परंतु ह्या सगळ्या गोष्टींचा भान ठेवून त्या शर्मा नावाच्या व्यक्तीनं यांना स्वतःहून फोन लावलाय की सर तुम्हारा मोबाईल यहाँ यहाँ हमें मिला है, आपको संपर्क कैसे करूं, मैं अभी दिल्ली के लिए रवाना हो रहा हूँ, हो सकता है तो आप दिल्ली आ सकते हो तो आपके हाथ में मोबाईल दे सकता हूँ. म्हणजे या पद्धतीची जी भावना आहे ती प्रत्येक मनामध्ये आज रुजायला सुरुवात झाली. आजपर्यंत ही इमानदारी का जागत नव्हती, या पद्धतीचे आत्मिक भाव का निर्माण होत नव्हते? कारण की ज्या पद्धती म्हणतात ना, यथा राजा तथा प्रजा, ज्या पद्धतीची राज्यव्यवस्था असेल त्या पद्धतीची प्रजा वागते आणि प्रजेला जर असे संस्कार आतापर्यंत दिले गेले असतील तर त्या पद्धतीच्या पावत्या आम्हाला मिळत गेल्या. परंतु आतापर्यंत आता जी सध्या परिस्थिती आम्हाला अनुभवायस मिळायला लागली ना, ह्याच्यासारखा सुखद अनुभव आम्हाला कधीही अनुभवायस मिळणार नाही. बहुतेक यामध्ये अजून वृद्धी होईल, पण या संदर्भातून आता कुठंतरी आम्ही आमच्या मूळ संस्कृतीकडे वळतोय, आमच्या मूळ हेतू आमच्यातला जागृत झालाय, हेच आम्हाला आता स्पष्ट होऊ लागलंय. खऱ्या अर्थानं तुम्ही आम्ही सगळेजण मिळून हे याच संदर्भातून जीवनातला जो एक खरा आनंद आहे ना, तो खरा आनंद या कुंभमेळ्याच्या माध्यमातून मिळतोय. पण या कुंभमेळ्याची प्रचिती ही फक्त भारतातच नव्हे तर परदेशात सुद्धा चांगल्या पद्धतीनं आता बिंबू लागलेली आहे. आणि ज्या पद्धतीनं आज या पद्धतीच्या जर दाखले, या पद्धतीच्या पावत्या जर आम्हाला कुंभमेळ्यातून मिळू लागल्या आहेत ना, तर खऱ्या अर्थानं आम्ही किती ग्रेट आहोत, आम्ही किती महान आहोत हे म्हणायला सुद्धा आम्हाला गर्व वाटेल. अशीच कारवाई अशीच कृत्य या कुंभमेळ्यातून पाहायला मिळत आहेत. खऱ्या अर्थानं हीच खऱ्या अर्थानं भारतीय संस्कृतीची नांदी आहे, अशीच अपेक्षा. नमस्कार.